नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन जुगाड बघणार आहोत. चार चाकी गाडी बनवली आहे टू व्हीलर गाडीपासून. तर भेटूया आपण या गाडी बनवण्या व्यक्तीला. तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव माणिक जिजाबा जाधव.
गाव कोणतं?
मी भूषणगड राहतो.
ही गाडी बनवायची कल्पना आपल्या डोक्यात कशी आली?
ही कल्पना म्हणजे एक मनाचीच कल्पना आहे. मनातच इच्छा होती की बनवायचं आपल्या असं.
तुमचा मेकॅनिकल कोर्स बिर्स वगैरे कुठला?
तसलं काय नाही, कोर्स बिर्स काय नाही, काय सुद्धा नाही.
मग तुम्ही मिस्त्री वगैरे काही नाही? मित्रांनो, सर्वसामान्य माणसांना ही गाडी बनवली आहे. ही गाडी बनवायला आपल्याला खर्च किती आला?
ते कमीत कमी 70 ते 75 हजार रुपये आला.
70-75. या गाडीमधून किती जण जाऊ शकते ती?
5 माणसं जाऊ शकते जास्तीत जास्त.
ॲव्हरेज काय आहे गाडीला?
या गाडीला जास्तीत जास्त ॲव्हरेज 65च्या आसपास लय लय. हां, 5 माणसासनी.
65. ह्याला लाईटीची सोय काय आहे?
लाईटीची सोय आता थोडीशी करायची आहे, बाकी आहे जराशी लाईटीची सोय अजून.
म्हणजे अजून गाडी बनलेली आहे.
किरकोळ का खर्च बाकी आहे अजून.
गाडी एक नंबर आपण पाहू शकता. गाडी एकदम खट्टमध्ये बनवलेली आहे. फक्त याला थोडंसं शायनिंग केली तर गाडी एकदम अतिशय उत्कृष्ट पद्धतीची दिसेल. तर याला चाकं कोणत्या प्रकारची वापरली याला?
चाकं सगळं फक्त बॉक्सर गाडीचे सगळे वापरलेले आहे. ते
मोरलं सपॉक्सरी का कशामध्ये?
ते भंगारमधनं आणलेलं आहे ते म्हणजे चकापसर हे बॉक्सरचं नाही तर काय नाही, ते कुठले गावल ते आता आणून जोडलं आहे.
म्हणजे अशी गाडी चालवताना काय इकडं तिकडं
अजिबात काय नाही. तुम्ही बसून बघा व्यवस्थित आणि मग मला परत सांगा.
वेगळं पण काय गाडी ते तुम्हाला अशी ही कल्पना ही गाडी बनवावी जसं का वाटलं?
कारण मुलांचा प्रॉब्लेम होता ना, शाळेत जाण्यासाठी थोडं शाळा लांब आहे घरापासून आणि मुलं लहान आहेत, त्याच्यामुळं ती त्यांना जाण्यासाठी तकलीफ होती म्हणून मी बनवली गाडी.
हां, तुमचा व्यवसाय काय आहे?
व्यवसाय फक्त रोजगार आहे,
मग आपला आर्थिक सोर्स काय?
आर्थिक सोर्स मग रोजगारच करून खातोय, बाकी काय नाही.
रोजगारच.
हो.
ही गाडी बनवली एक या विज्ञान युगामध्ये एक चांगल्या प्रकारची तुम्ही युक्ती शोधली आणि ही गाडी बनवली. समजा अशीच गाडी जर दुसऱ्या कोणाला बनवायची असेल तर बनवून देणार का?
हो, बिंदास.
म्हणजे अजून काय ह्याच्यात म्हणजे सुधारणा अजून काय काय करणार तुम्ही गाडीमध्ये?
सुधारणा म्हणजे लायटिंगचं, कापडाचं, ह्याचं जरा जरा शो करून केला तर चांगली व्यवस्थित अजून दिसणार.
मग ह्याला RTO वगैरे काय?
काय अजून ते असलं काय नाही अजून, मग त्याला विचारून हे करायला लागणार आपल्याला.
तर मित्रांनो, आपण या गाडीची सवारी करूया यांच्यावर. मित्रांनो, हे किक आहे. या किक गाडी एका किक मध्ये स्टार्ट झालेली आहे. मित्रांनो, गाडी स्टार्ट झालेली आहे. आपण या गाडीमध्ये बसलेलो आहोत. तर गाडी कशा प्रकारे चालते याचा आपण प्रात्यक्षिक घेत आहे. काय आणखी वेगळं पण काय सांगाल, कितीच्या स्पीडनं पळते काय?
जास्तीत जास्त 75च्या जास्त हे मोहर जात नाही, जास्त 5 माणसासनी एवढं जात नाही. चांगल्या रोडला 75च्या रोडनं चांगली चालते रोड.
गिअर तर तुम्ही कुठे गेलाय?
ठीक आहे, गतिरोधक असं काय नाही, टेन्शन नाही.
हा, गिअर वगैरे आणि तेलाचं बाकीचं सगळं आहे असंच आहे
हां हा आहे असं त्याला बदल केला जराशी, पण आता तात्पुरती चालूला ठेवलेली आहे.
मला. टाकी काय
हां,
आणि चेन आहे.
आपण पाहू शकता मित्रांनो, गाडी जबरदस्त ह्याच्यात चालत आहे. तुमचं नाव सांगा एकदाची, परत एकदा.
माझं नाव माणिक जिजाबा जाधव,
गाव?
भूषणगड.
भूषणगडचं माणिक जाधव यांनी एक उत्कृष्ट अशी टू व्हीलरच्या गाडीपासून फोर व्हीलर गाडी बनवली आहे.
खर्च बाकी आहे जराशे,
ब्रेकची सिस्टीम कशी आहे याला?
दोन्ही चाकालाच आहे.
दोन चाकाला चालतंय.
हो,
चालतंय बाबा, वळती काय?
वळती रोड आपला पडतोय ना,
उतरू का मी?
नको कसं ते
तर रिवर्सचं फक्त
थोडं रिवर्स बाकी आहे जराशे, बाकी काय नाही. पाहिजे असं सस्पेन्शन आहे. आणि टेरिंग सोडून चालवा व्यवस्थित, टेरिंग सोडून चालवलं तरी काही नाही, बिनधास्त, अजिबात दिशा सोडत नाही, काय नाही.
आणि जबरदस्त आहे क्वालिटी.
ते गती पाहिजे तेवढी आपल्याला द्यायला येतील.
मग रेस कुठं पाय येत आहे का आता?
या पायातच आहे सगळं, रेस क्लच ब्रेक सगळं पायात आहे. काय सुद्धा टेरिंगला हलवायला लागत नाही, काय नाही. एक दिशा तरी एक लेवल पळते.
लाईटचं काम बाकी आहे का?
हा, लाईटीचं तेवढं काम बाकी आहे आणि कापडाचं जराशी.
त्याला फायबर ही बसवली की क्वालिटी होणार.
हा हा, एक नंबर. आणि शिटा बिटा बसवायच्या जराशी,
हा
अजिबात दिशा सोडत नाही, काय नाही, रोड
हा हा
अजिबात हालत नाही, काय नाही, बिनधास्त जशी पाहिजे अशी करतोय आपण.
काय?
गतिरोधक असू द्या, काही असू द्या, काही टेन्शन नाही.
हा.
ठीक आहे, सगळं सगळं व्यवस्थित पाहिजे असं आहे. जाऊ दे. हा हा.